आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज हातात हात धरू आणि विजय संकल्प संकल विजयाचा करू खूप जोशात आणि खूप उत्सुकतेने सगळे कार्यकर्ते झालेत आणि आम्ही कामाला लागलोय आमचं ठरलंय आणि नक्कीच लोकं वाट बघत आहेत की काँग्रेसचा कार्यकर्ता कधी लोकांपर्यंत जाईल कारण का लोक आता वैतागलेत हताश झालेत मागच्या दहा वर्षात त्यांच्याबरोबर एक विश्वासघात केला गेला आहे त्यांची फसवणूक करण्यात आली आहे आणि ते आज काँग्रेस पक्ष गावोगावी जाऊन गल्ली गल्लीत जाऊन तांडा तांडावर जाऊन आम्ही भाजपला उघड पाड पाडत आहोत आणि त्यासाठीचा संकल्प मिळावा की आता आपल्याला घरोघरी जायचं आहे कारण का जो खरा गोरगरीब दीनदलित अल्पसंख्याकांचा वाली आहे तो काँग्रेस पक्ष आहे आणि प्रत्येक माणूस आज महाराष्ट्रातला असू दे देशातला असू देत तो काँग्रेसची वाट बघत आहे आणि म्हणून आम्ही आज संकल्प केला आहे की आम्ही घरोघरी जाऊन बी दे बी जे पी आणि मोदींचा पूर्णपणे पर्दाफाश करणार आहोत आणि जे त्यांनी लोकांबरोबर विश्वासघात केला आहे तो आता आम्ही उघडकीच त्यांना पाडणार आहोत आणि त्याच्यासाठी आजपासून आम्ही सुरुवात करत आहोत खरंतर शिंदेसाहेबांनी आपले उमेदवारी जाहीर केलेले आहे की त्यांनी ताईंच्या नावासमोर बटन दाबून त्यांना लोकसभेत पाठवा मात्र दुसरीकडे भाजपला अद्यापही उमेदवार मिळत नाही अशा आवाज जसं मी म्हणाल कुठे घाबरले का भाजप आता हम... कोण उमेदवार बघा ही लोकशाही आहे कोण खरं तर कोणी कोणाला घाबरू नाही आणि काँग्रेस त्या संस्कृतीची नाही आहे म्हणून आम्ही कामाला लागलो आहे कारण <laughs> आमचं ठरलं आहे माहीत नाही त्यांचं कधी ठरणार आहे पण इलेक्शन इलेक्शन असतं आणि कोणी गाफील न राहता आपण लोकांपर्यंत पोहोचणार लोकशाही पद्धतीने हे निवडणूक लढून आम्हाला खात्री आहे की विजय लोकांचा असणाऱ्या लोकशाही आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा